नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आम्ही चाललेलो आहे गावात गणपती आणाया. आमच्यासोबत आलेले आहे पप्पा, दीदी, मी आणि गौरी अक्का. भैयाला आणायचं होतं पण तो मोबाईल पाहतोय घरी, म्हणून आम्ही चौघजण चाललो आहे गणपती आणायासाठी गावात. आणि व गणपती आजच बसवायचा आहे आम्हाला. मग गणपतीचा पुढला व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे, बुडवायचा गणपती दाखवणार आहे. आम्ही गणपती बुडवायला फाट्यावर जाणार आहे व तुम्हाला गणपती आणायचा बी व्हिडिओ दाखवणार आहे. मग असेच नवीन पाहण्यासाठी आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया,
मित्रांनो, आता गणपती घेण्यासाठी आलोय गावामध्ये. आता गावात गणपती घ्यायचं काम चालू आहे. आपल्या गावातीलच कारागिरी राहुल शेटकाळे त्यांच्या गावात गणपती. आता मित्रांनो, आपण गणपती घेऊन आलोय, चिले पिले घेऊन आलोय बालगोपाळ. केवढला गणपती हा?
200.
200. सुंदर गणपती. पोरं आपल्या कंचा घ्यायचा पा,
ते तिकडे 100 आहे.
कंचा कंचा गणपती पा,
बाप्पा मोरया.
कोणत्या घरी
मला मागून ते गाजरा लावत होता राव.
केवढलं आहे गळ्यातलं? केवढलं आहे ते एक आपल्या गणपतीला
द्या मग काय.
गावातला दरवर्षी विक्री होतो.
हा मग काय द्यावंच लागेल.
कोणता गणपती घेतला? हा घेतला, तो आवडला. गणपती बाप्पा एकच राहतो.
11 नंबर.
हा
बारीक नाही का?
बरं, इथं हे चालू आहे बघा. आता इथं काही सामान घ्यायचं.
50.
जावेद भाई आपले पण बोलायला ते पण सगळं. आता हे जावेद भाई आपले, आसिफ भाई, जावेद तो नाव होतं ना. हे गणपती सामान घेऊ ना, घेऊ ना, गणपतीला घे.
पप्पा ते नाही घ्यायचा तुला. पप्पा हे घे ना, इथं भरले भारी.
हा गणपती ठोंगडी बरं हातात पडन ना गणपती.
गणपती
योग्य ते या.
त्यांना माहिती.
सदमभाऊ घेतला गणपती?
हे काय
कोणता घ्यायचा आता?
हा घेऊन ये. तेच बरं.
घ्या. देव काय एकच आहे, फक्त आपला ते मनाची शंका आहे.
नाही आमचं मोठा आहे. शंका नाही, मागच्या वर्षीचा मोठा आहे ना तो, आता त्याच्या शेजारी एखादा बारीक.
देव एकच आहे आपला. हा तर घेतला गणपती.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, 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 गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
तर मित्रांनो, हे देवघर, हे देवघरामध्ये आम्ही छोटीशी गणपती स्थापना करणार आहे. बघा मित्रांनो, असं डेकोरेशन केलेले मुलांनी. गणपती स्थापना करायची आपल्याला इथं. आता हे स्वस्तिक कार्ड आहे, तो गणपती ठेवायचा आहे. मित्रांनो, आता हे कळस तांब्या बनवायचा आहे, म्हणजे घट म्हणतात आपल्याला. हा घट सुद्धा गणपतीपाशी पूजाला मांडायचा असतो. असे आंब्याची 5 पानं आणलेली आहे मित्रांनो. बघा, ते 5 पानानंतर त्याच्यावर नारळ ठेवायचा आपल्याला. आता हा नारळ आहे, श्रीफळ म्हणतात आपल्याकडे. श्रीफळ ठेवून गणपतीची आपण पूजा करूया. बघा मित्रांनो, अशा प्रकारे आता हा घट भरलेला आहे. मित्रांनो, आता हे गणपती बसत दादूच्या हाताने ठेवायचे गणपती. चला, गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती तर मित्रांनो, अशा प्रकारे आता डेकोरेशन झाले.
मोरया, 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 मोरया.
आता आरती करून घेऊया. गणपती बसवलेला आहे. बघा मित्रांनो, आमचा गणपती कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आता आरती सुरू करूया. दादू आरतीला उभा राहिला. म्हणा, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वटिसे दुराची, कंठे गळते माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती, जय देव जय.
वाता वाता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम बाजयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठे कंठे माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय जय मूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामा मान कामना पूर्ती, जय देव जय देव. मी का त्याला काय म्हणलो?
मोदक पाच एकच तुला मोदक म्हणजे आता वाटून येणार पण मोदक केलेले आहे देवाला प्रसाद, मोदक आरती झालेली आहे. बघा मित्रांनो, आता गणपती बाप्पा विराजमान झालेले आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्कीच सांगा.
कसा वाटला आमचा आजचा गणपतीचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेजारच्या बेल आयकॉन दाबा. मोरया,
मंगलमूर्ती मोरया.